5 एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कल्याणच कल्याण आमचं.
आता दुकान मागत आलो मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो
<laughs> ती आली, दिले ना.
गेला दिले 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 दिले.
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देता का?
हो हो हो.
हा, मग आता घेतली, कोणती पोत घेतली दाखवा बरं.
ही काय
काय काय जायचं?
ही?
अच्छा, ही माळा घेतली का?
हो, ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करायचं ना
हो.
हा,
आमच्या ते काय पडत नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का तुम्ही किती काढले?
हा, इतकेच आणले, आता काय करू?
अरे बाप, भरपूर आणले हो, 1120 रुपये.
हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिलं मग तेच बरोबर.
पुन्हा आहे आणले पैसे,
पैसे हा.
लय झाले एवढे पैसे.
हे काय गप नाही ना पुन्हा पैशाचं.
हा,
हे काय
अरे बाप, सगळं सगळं शेंगा पडल्या की.
काय काय पाडायला तो? अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी किती पैसे?
हा.
ते 1000
हजार
1000.
1100 आणि हे मोजा.
1100. अरे बाप, हे तर लय 10 10 20 20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नग
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, हा घालताना.
हं. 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 हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई अवघड केले.
हा, ही वाटी.
नाही पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, 1000 तरी घ्या.
हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
घ्या 1000 रुपये.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 दे, 500 नको, अजून कमी द्या.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता 500ची नोट द्यायली ती घेणार.
मला मत नाही ना रे, मग बरोबर आहे. तू मला काही काढू नको भाई.
काय फोटो काढायचे, फोटोच काढणं तर मग पांगिशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ, म्हणून आम्ही लहान पोरग निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची.
घे बघ,
घरी 5 एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणल्याचे मावा चहा पीत, ते म्हणला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर,
आणि हे जे आहे ते निघले मुताड प्याना, त्याला काय करतात?
नाही दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि बाबाकडून 10 रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा,
पाहतो मी काय म्हणतो.
चालेल. हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे. तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घ्या तुमचं.
हे का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या मोठ्या नोटा धरा.
भाऊ खूप सारे उपकार.
हे ठेवून द्या तुमचे मोठाले.
2 आणि 3 आणि 4 5 6 7 8 9
भाऊ आपल्या चहा सांग.
10. काय ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हा हा,
हे तुमचे 20 घेतले, ठेवू का?
बर बर, हो हो, ठेवा ठेवा ठेवा.
हा, ठेवा. लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल
लय चांगलं तुमचं.
कोणाचं? बर बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारे पण आता काय सांभाळत लागतं ना काय.
सांभाळा लागत.
काय समजत तुमचं उठून मला जाऊ दे आता.
हे 1000 तुमचे बाबा, हे तुमचे 300.
बर, घे. आता आता एकूण एकाला सांभाळत लागेल का नाही?
हा हा, करते का पण सांगा ना.
मग हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भात.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो,
हे वापरा,
बाबा वाटण लय पाहिलं बरं हे करता येतं पण.
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो, लय
हे वापरताना.
चांगलं
हो हो, चांगलं तुमच्या तेव्हा मी.
हम्म.
बोला बरं आता.
ए, जयेश कुठे? वर आहे ना?
पण आजीला जीव लावा बरं. हा.
आता दिवस लागून लागतो ना.
हा, मी पाहिलं काठीण्याची टोचली होती तुम्ही तिला.
ते ते होतं ते वरच्याच.
हा, नियोजन होतं.
हा.
वरच्याच.
वरच्या.
इथं ते.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून ते.